श्री swami samarth. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपल्या जीवनामध्ये बऱ्याच काही अडचणी येत असतात. आता संतान प्राप्तीसाठी सुद्धा काही अडचणी येत असतात, म्हणजे कधी कधी त्याला कारणीभूत आपल्याला पितृदोष देखील असू शकतो. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची सेवा न होणे असा देखील असू शकतो किंवा बऱ्याच काही अडचणी येत असतात आपल्या जीवनामध्ये, दैनंदिन जीवनात सुद्धा घडत असतात. पण आपल्या घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीचा मृत झालेला असेल तर अशा दोन गोष्टी आहेत जे की आपल्याला त्यांच्या त्या वापरायच्या नाही. जर का तुम्ही त्या गोष्टी वापरल्या तर नक्कीच तुमच्या घराला दोष लागू शकतो किंवा तुमच्या घरामध्ये सतत काही अडचणी येऊ शकतात किंवा सतत भांडणे होणे किंवा घरातील एखादा व्यक्ती सतत आजारी पडणे किंवा घरामध्ये शांतता नसणे अशा गोष्टीसुद्धा तुमच्यासोबत नक्कीच घडू शकतात. पण त्या कोणत्या दोन म्हणजे वस्तू आहेत जे की आपल्याला मृत व्यक्तीच्या वापरायच्या नाहीत. तर सर्वात प्रथम मृत व्यक्तीचे कपडे. गरुड पुराणात असा उल्लेख आहे की मृत व्यक्तीचे जर कपडे वापरले तर त्याचा दोष आपल्याला लागत असतो. आता बघा, जर मृत झालेले व्यक्तीचे कपडे वापरू नये, कारण ज्याप्रमाणे माणूस त्याच्या वस्तूशी जोडलेला असतो. आता प्रत्येकाला आपल्या वस्तू म्हणलं की खूप आकर्षित वाटत असतात किंवा त्या वस्तूशी आपलं वेगळंच नातं झालेलं असतं. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला त्याच्या त्या वस्तूशी एक आसक्त असते. त्यामुळे त्यांचे जे मृत झालेले व्यक्ती आहेत त्यांचे कपडे कधीही वापरू नयेत, अशुभ मानले जाते. त्याचबरोबर जर त्या व्यक्तीचे मृत झालेल्या व्यक्तीचे कपडे परिधान केले तर आत्मा त्या व्यक्तीकडे आकर्षला जातो. त्यामुळे कधीही मृत झालेल्या व्यक्तीचे कपडे घालू नका. त्यानंतर दुसरी वस्तू आहे दागिने. दागिने सुद्धा मृत झालेल्या व्यक्तीचे दागिने घातल्यास त्या शरीर जरी मृत झालेलं असलं तरी आत्मा त्या दागिन्याकडे आकर्षला जातो. त्यामुळे त्यांची मानसिक परिणाम व त्रास त्या दागिने घालणाऱ्या व्यक्तीवर होतो. ते दागिने मोडून किंवा त्यात भर टाकून नवीन दागिने बनवून घेऊ शकतात तुम्ही आणि ते परिधान करू शकतात. पण मृत झालेल्या व्यक्तीनं वापरलेले जे दागिने आहेत ते कधीही घालू नका. बऱ्याच वाईट गोष्टीचा सामना तुम्हाला करावा लागेल. जर तुम्ही अशा गोष्टी जर वापरत असाल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुद्धा कोणी सतत आजारी होत असेल, म्हणजे आजारी पडत असेल, सतत घरामध्ये भांडणं होणं, कारण त्या मृत व्यक्तीचा आत्मा त्या वस्तूकडे आकर्षला जातो. त्यामुळे ती व्यक्ती आपल्याला बेचैन करून टाकते, कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होऊ देत नाही किंवा बऱ्याच गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. त्यामुळे गरुड पुराणानुसार ह्या दोन गोष्टी अशुभ मानल्या जातात. यामुळे आपल्या घराला दोष लागू शकतो किंवा आपल्या वास्तूमध्ये पॉझिटिव्ह जे आहे, सकारात्मकता ऊर्जा आहे ती कमी व्हायला लागते आणि नकारात्मक जी ऊर्जा आहे ती वाढायला लागते. आपल्या वास्तूमध्ये सतत निगेटिव्ह बोलले जाते किंवा निगेटिव्ह गोष्टीसुद्धा आपल्यासोबत घडल्या जातात. मृत व्यक्तीच्या या दोन गोष्टी चुकूनही वापरू नका.
तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.